शेतीपंपाच्या विजेचा लपंडाव, चाफळ परिसरातील शेतकरी आक्रमक. चाफळ व परिसरातील गेल्या 2 वर्षापासून शेतीला विद्युत पुरवठा करणाऱ्या ठिकठिकाणच्या 8 ते 9 डीपीचे विद्युत कनेक्शन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार वायरमॅन दररोज बंद करत आहेत. यामुळे शेतीला वेळेत पाणी मिळू शकत नाही. त्यामुळे पिके वाळून जात असून शेतीचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी चाफळ विद्युत कार्यालयामध्ये जाऊन अधिकाऱ्यांना घेराव घातला व जाब विचारला. यावेळी आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी आम्हाला किती दिवसांनी वीज पुरवठा सुरळीत करून देणार ते लेखी स्वरूपात देण्याची मागणी केली. त्यानंतर 15 दिवसात शेतीचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे लेखी आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे. तसेच यापुढे यात सुधारणा झाली नाही तर पुन्हा चाफळ व उमरज येथील वीज कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. 2 वर्षापासून ही परिस्थिती असताना व शेतकरी वर्गाने अनेक वेळा जाऊन लेखी व तोंडी तक्रार दिली आहे, तरी देखील त्याची दखल घेतली जात नव्हती. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पाटण उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाळासो साळुंके, संजय काटे, संजय पाटील, मनोहर कडव, प्रमोद पाटील, विशाल पाटील, काशीनाथ पाटील, आनंदा साळुंके, राजाराम पाटील, सुनील शिंदे, सचिन पाटील, राजाभाऊ काटे या शेतकऱ्यांनी चाफळ येथील वीज कार्यालयावर जाऊन अधिकारी सौ विद्या जाधव, सौ प्रज्ञा जाधव यांना घेराव घालून जाब विचारला. त्यावेळी 15 दिवसात योग्य ती पद्धतीने विद्युत पुरवठा केला जाईल असे आश्वासन त्यांनी दिले. साप्ताहिक KUMJAI PARV news संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी विवेक सूर्यवंशी, पाटण.
लागला आम्हाला काय?
सांगितलं नव्हतं का स्टाफ वायरमॅनना हे सगळ्या लोकांना?
अहो मॅडम, तुम्हाला म्हणतोय 4 डीपी मी बंद ठेवणार आहे सांगितलेलं.
अहो, शिंदेना बोलवा. प्रत्येक 4 डीपी मध्ये लोड भागत नाही, 10-10 डीपी बंद ठेवायला लागतात. का नाही कळत तुम्हाला? लोकांना व्यवस्थित सांगायचं की समजून.
अहो पण बंद का म्हणून ठेवायचे असं आमचं म्हणणं आहे.
अहो पण आम्ही म्हणतो सगळंच बंद करू द्या ना.
आम्हाला GR मला पाहिजे. ए, वार्ता बातमी द्यायची त्याच्यावर तुम्ही.
बंद का म्हणून ठेवायचे एवढंच फक्त सांगा आम्हाला. थांबा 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 की बंद का म्हणून ठेवायचे तेवढं सांगा आम्हाला.
फीडर वरती लोड आहे, अख्खा फीडर बंद होतो.
किती वर्ष लोड राहणार आहे तुमचा?
मग ती काय करते ती तिथं बसली ती ती फिडरवाली
थांबा जरा बापू, बापू थांबा की, बापू थांबा. किती वर्ष झाले चाललंय?
1-1.5 वर्ष झालं चालू आहे.
मग किती अजून किती वर्ष चालणार आहे तुमचं हे असं?
मुळीच नाही चाललेलं.
अहो, नवीन फीडरचं काम सुरू आहे की हो, करणार आहे की त्याला.
अहो कधी होणार आहे ती? 2 वर्ष झाली हे चाललंय. आता एक तर दुष्काळ आहे, तुम्ही म्हणताय पाऊस असल्यामुळे पावसामुळे काम झालं नाही. नक्की काय गफलत आहे तुमची? का म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना त्रास देताय असा?
तुम्हाला त्रास द्यायचा नाही, तुमच्यासाठीच करायचं आहे आम्हाला काम.
तुमची लोक एकतर लाईट येते 7 वाजता, येते ती 12 वाजता. काय करायचं तिथं मला सांगा बरं.
तुम्ही किती वाजता बंद राहू दे, बंद नाही ते मुद्दा तोच आहे तुमचा, बंदच ठेवायचं नाही, ठीक आहे.
आम्ही.